नमस्कार मित्रांनो, Mauli Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या 11 सप्टेंबरच्या नवीन भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे घरामध्ये गणपती बाप्पाचं स्वागत करून, गणपती बाप्पांची पूजाविधी करून गणपती बाप्पांना बसवण्यात येते. त्याचवेळेस आता इकडे जानकीला ह्या आरतीचा मान मिळणार असतो, परंतु जानकी ही आपला मोठेपणा सर्वांसमोर दाखवत आता ह्या ऐश्वर्याला आणि सारंगला ह्या आरतीचा मान देते. त्यावेळेस आता जानकीचा मोठेपणा बघून नाना हे सर्वांसमोर जानकीचं कौतुक करत असतात आणि बोलतात की बघ ऐश्वर्या, जानकीचं किती मोठं मन आहे. आज जानकीने तुला हा आरतीचा मान दिलेला आहे आणि खरोखर माझ्या जानकीसारखी सून होणार नाही, असे पण हे नाना जेव्हा ह्या ऐश्वर्याला जानकीचं कौतुक करत सांगत असतात त्यावेळेस ऐश्वर्याचा खूप जळफळाट होत असतो. ऐश्वर्या बोलते की जरी पण तू आज तुझा मोठेपणा मिरवत मला ह्या आरतीचा मान दिलेला असला तरी पण एक ना एक दिवस मी तुला ह्या रणदिवे कुटुंबासमोर नाही खाली मान घालायला लावली तर नावाची ऐश्वर्या नाही, असे ही ऐश्वर्या आता आपल्या मनाशी हा डाव रचते. आणि आता ठरलेल्याप्रमाणे ऐश्वर्या ह्या जानकीविरुद्ध एक प्लान रचत असते. घरामध्ये गणपतीमुळे अगदी उत्साहाचे आणि आनंदमय वातावरण असते. सर्वजण खूप असे आनंदात असतात, परंतु ऐश्वर्याच्या मनामध्ये हे प्लॅनिंग सुरूच असतं. दुसरीकडे आता घरामध्ये गणपतीचं वातावरण असल्यामुळे सौमित्र आणि अवंतिकासुद्धा इकडे घरामध्ये आलेले असतात आणि ते आलेले बघूनसुद्धा ह्या ऐश्वर्याचा खूप जळफळाट होत असतो. कारण जेव्हा आता सर्वजण जेवण करण्यासाठी बसलेले असतात तेव्हा मात्र इकडे जानकी सर्वांना सांगते की बघा, आज तर ऐश्वर्याने सर्वांसाठी चपात्या बनवलेल्या आहेत. तेव्हा मात्र अवंतिका बोलते की मला तरी वाटलं की आज चपात्यांचा आकार हा गोल का नाही आहे, त्यामुळेच आज ऐश्वर्याने चपात्या ज्या काही बनवल्या आहेत त्या तर पूर्णपणे नकाशासारख्या दिसत आहे, असे पण ही अवंतिका सर्वांसमोर या ऐश्वर्याला बोलते आणि ऐश्वर्याचा माज तिथे जागीच ही अवंतिका उतरवते. आता मित्रांनो, आता ह्या ऐश्वर्याने या ओवी विरुद्ध सुद्धा एक प्लॅन केलेला असतो. तेव्हा आता हे सर्व काही जानकीला समजतं. जानकी त्याचा जाब विचारण्यासाठी ऐश्वर्यासमोर जाते आणि ऐश्वर्याला बोलते की तू जर माझ्या मुलीविरुद्ध काही कारस्थान केलं आणि माझ्या मुलीच्या केसाला जरी धक्का लागला ना तरी माझ्या इतकं कुणी वाईट असणार नाही, असे म्हणत आता ही जानकी लगेच या ऐश्वर्याच्या एक सनकन जोरात कानाखाली द्यायला जाते. त्यावेळेस सुमित्रा ही जानकीचा हात घट्ट पकडते आणि बोलते की जानकी, अगं तू काय करतेस हे? अगं आज तुझ्याच या मुलीचा जीव या ऐश्वर्याने वाचवला, असे म्हणत ही सुमित्रा लगेच ओवीला बोलावून घेते. त्यावेळेस ओवी तिथे येते. आता इकडे सुमित्रा ह्या जानकीला बोलते की अगं ऐश्वर्यानेच ओवीला गुंडांच्या तावडीतून वाचवलं आणि तू आज ऐश्वर्यावर हात उचलायला निघालीस का, असे पण ही सुमित्रा आता ह्या जानकीला बोलते.
त्यानंतर ही सुमित्रा आता रूममध्ये निघून जाते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही सुमित्रा रूममध्ये गेल्यानंतर ह्या ऐश्वर्याचे गुलालाने लाल झालेले हात असतात. तर ऐश्वर्या लगेच जोरजोरात टाळ्या वाजवते आणि ह्या जानकीला बोलते की बघ आता कशी कुठेतरी खेळात मजा येते. आता ह्या जानकीला ऐश्वर्याचा खूप राग येतो. जानकी लगेच ऐश्वर्याचे दोन्ही हात पकडते आणि जोरामध्ये पाठीमागून पिरगाळते आणि बोलते की माझ्या जर संसारात तू खेळ खंडोबा करायला निघालीस ना, तुझा खेळ खंडोबा करायला ही जानकी मागे पुढे बघणार नाही. असे पण ही जानकी या ऐश्वर्याला चांगलंच धमकावते आणि ही ऐश्वर्याची चांगलीच जिरवते. तर मित्रांनो, आता पुढे नेमकं काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Mauli Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.